नमस्कार, मी राजेंद्र तिडके आणि आपण पाहतात युवा दर्पण लाईव्ह. सुरुवातीला पाहूयात आजच्या ठळक घडामोडी. मराठा समाजाला मोठा दिलासा, हैदराबाद गॅजेट विरोधातील जनहित याचिका हायकोर्टाने फेटाळली, याचिकाकर्त्याला फटकारले. सरकारी वाहनांच्या खरेदीसाठी नवीन नियम, मंत्री आणि अधिकाऱ्यांसाठी मर्यादा निश्चित, राज्यपाल आणि मुख्यमंत्र्यांना किमतीची मर्यादा नाही. शरद पवारांचा प्रत्येक नागरिकाला आधार वाटतो, जिद्द काय असते त्यांच्याकडून तरुण पिढी शिकेल, जयंत पाटलांचा विश्वास. आणि जी आर मागे घ्या नाहीतर आवश्यक त्या सुधारणा करा, तुमची लेकरं बाळं मग गोरगरिबांची कुत्री मांजरं आहेत काय, छगन भुजबळांचा सरकारला संतप्त सवाल. आणि आता बातमीपत्र बीड जिल्ह्याचं आणि राज्यातील इतर घडामोडींचं सविस्तर. मराठवाडा मुक्ती संग्राम दिनी मुख्यमंत्री व उपमुख्यमंत्री तथा पालकमंत्री अजितदादा पवार यांच्या बीड जिल्हा दौऱ्यादरम्यान नगर नाका ते कृषी कॉलनी मार्गावरील एस बी आय बँकेजवळ असलेल्या धोकादायक विद्युत रोहित्राला अक्षरशः कपड्याने झाकून ठेवण्याची नामुष्की बीड जिल्हा प्रशासनावर आली. अनेक वर्षांपासून रस्त्याच्या मधोमध असणारे हे रोहित्र व विजेचे खांब हे नागरिकांच्या जीवाला धोका ठरत असून अपघातांच्या घटना देखील घडलेल्या आहेत. सामाजिक कार्यकर्ते डॉक्टर गणेश ढवळे लिंबा गणेशकर यांनी याविरोधात वारंवार आंदोलने केली तरी महावितरण व नगर परिषद प्रशासन आपापली जबाबदारी झटकत आहेत. नगर नाका ते कृषी कॉलनी हा अत्यंत महत्त्वाचा रस्ता असून येथे नाट्यगृह, दवाखाने, शाळा, शिकवण्या असल्याने नागरिकांची मोठी वर्दळ असते. अशा गर्दीच्या मार्गावर मधोमध उघडे रोहित्र व लोंबकळणाऱ्या तारांमुळे अपघाताचा मोठा धोका निर्माण झाला आहे. या गंभीर प्रश्नाकडे पालकमंत्री अजितदादा पवार यांचे लक्ष वेधण्यासाठी सोमवार दिनांक बावीस सप्टेंबर रोजी त्या ठिकाणी सेल्फी विथ रोहित्र हॅशटॅग अजितदादा हे लक्षवेधी आंदोलन करण्यात येणार असल्याचे डॉक्टर गणेश ढवळे लिंबागणेशकर यांनी सांगितले. गेवराई तालुक्यातील तलवाडा पोलीस ठाणे हद्दीतील तळवड बोरगाव येथील एका सत्तावीस वर्षीय मातंग समाजातील पीडित महिलेस न्याय मिळावा यासाठी तलवाडा येथे राम साबळे, विनोद हातागळे, संतोष हातागळे हे तिघेजण दिनांक तेरा सप्टेंबरपासून उपोषणाला बसले होते. मराठवाडा मुक्ती संग्राम दिन साजरा होत असताना आरोपीला तात्काळ अटक करून पीडित महिलेला न्याय द्यावा अशी मागणी सर्वजण करत आहेत. दिनांक सतरा सप्टेंबर रोजी सायंकाळी उपोषणस्थळी गेवराईचे डी वाय एस पी कटके यांच्या मध्यस्थीने आठ दिवसात आरोपीला अटक करण्यात येईल असे लेखी आश्वासन दिल्यामुळे उपोषण सोडण्यात आले. यावेळी तलवाडा पोलीस ठाण्याचे A P I Nilangekar, P S I Koli, P S I Annadas, police constable Kakade, Rathod, Swabhimani Shetkari संघटनेचे उपयुवा जिल्हाध्यक्ष शेख खिजर, पत्रकार सुमेध करडे, पत्रकार अल्ताफ कुरेशी, सुरेश गांधले, बाळू डहाळे, दादा रोकडे, संतोष हातागळे, धोंडीबा हातागळे यांची उपस्थिती होती.
आजच्या या आधुनिक काळात माणूस स्वतःपुरता विचार करत असतानाच करंजवन येथील फौजी गणेश खाडे व त्यांच्या मित्रांनी समाजापुढे एक वेगळा आदर्श ठेवला आहे. आष्टी तालुक्यातील करंजवन मार्गावर चार पाच कुत्र्यांनी एका हरणावर जीवघेणा हल्ला केला होता. या हल्ल्यात जखमी हरणाचे तडफडणे पाहताच फौजी गणेश खाडे व त्यांच्या सहकाऱ्यांनी कोणतीही पर्वा न करता हरणाला वाचवण्यासाठी धाव घेतली. बाबासाहेब नागरगोजे, तानाजी खाडे, विशाल खाडे, अमोल सानप, सुमित सानप व केशव खाडे या तरुणांनी मिळून कुत्र्यांना पिटाळून लावले आणि हरणाला सुरक्षित स्थळी नेऊन वन विभागाचे पवार यांच्याकडे सुपूर्त करत माणुसकीचे दर्शन घडवले. करंजवन परिसरात या घटनेची सर्वत्र जोरदार चर्चा असून गावकऱ्यांकडून या तरुणांचे तोंड भरून कौतुक होत आहे. एखादा प्राणी असो की व्यक्ती, त्यांचा जीव वाचवणे हीच खरी माणुसकी हा संदेश फौजी गणेश खाडे यांनी यावेळी दिला आहे. मुलाला खूप शिकवले मात्र आरक्षण नसल्याने नोकरी लागत नाही अशी चिठ्ठी लिहून गेवराई तालुक्यातील खांडवी येथील तुकानाईक तांड्यावरील पन्नास वर्षीय व्यक्तीने आत्महत्या केली. सोमवार दिनांक पंधरा सप्टेंबर रोजी बीडमध्ये बंजारा समाजाच्या मोर्चात ते सहभागी झाले होते. लहू धोंडीराम राठोड असे आत्महत्या केलेल्या व्यक्तीचे नाव असून दिनांक सोळा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी राहत्या घरी विद्युत प्रवाह सुरू असलेल्या वायरला धरून त्यांनी आत्महत्या केली. राठोड हे मागील तीस वर्षापासून ऊसतोडणी करून त्यांनी आपल्या मुलांचे शिक्षण पूर्ण केले होते. मुलाला अधिकारी बनवण्यासाठी बीड आणि पुण्यात क्लास देखील लावले होते. बंजारा समाजाला एस टी आरक्षण नाही. आता ओबीसीमध्ये प्रचंड स्पर्धा असून मोठ्या संख्येने मराठा बांधव ओबीसीत आल्याने पोराला नोकरी लागेल का या चिंतेतच त्यांनी आपले जीवन संपवले असे त्यांच्या नातेवाईकांनी सांगितले. धारूर तालुक्यात गेल्या काही दिवसात होत असलेल्या मुसळधार पावसामुळे दिनांक सोळा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी दुपारी साडेचार वाजण्याच्या सुमारास मोहखेड येथे ओढ्याला आलेल्या पुरातून आपल्या आईसोबत घराकडे जात असताना दोन वर्षीय मुलगा पाण्यात वाहून गेल्याची दुर्दैवी घटना घडली. राम प्रकाश गवळी वय दोन वर्षे असे मयत मुलाचे नाव असून मोहखेड शिवारात मंगळवारी दुपारी ढगफुटी सदृश्य पाऊस झाला. तर पाऊस संपल्यानंतर साडेचार वाजण्याच्या सुमारास शेतात शेळ्यांना चारा देण्यासाठी गेलेल्या राधाबाई गवळी ह्या दोन मुली व एक मुलगा राम असे सर्वजण गावाकडे येत होते. यावेळी नाल्याच्या पुरातून दोन मुलींना दुसऱ्या बाजूला सोडण्यासाठी आई गेली असता दोन वर्षाच्या मुलास नाल्याच्या बाजूला उभा करण्यात आले होते. मुलींना नाल्यातून सोडत असताना पाण्याचा प्रवाह जोरदार असल्यामुळे दोन मुली हातातून निसटून काही अंतरावर वाहून गेल्या. त्यानंतर परिसरातील नागरिकांनी धावपळ करत त्यांना वाचवले. मात्र पाण्याकाठी उभा असलेला मुलगा पाण्यात गेल्याने तोही वाहून गेला. त्याला नागरिकांनी शोधले, परंतु त्याचा मृत्यू झाला होता. या घटनेने मोहखेड परिसरात हळहळ व्यक्त केली जात आहे.
शैक्षणिक क्षेत्रातील उत्कृष्ट कार्याबद्दल बीड जिल्हा पत्रकार संघाच्या वतीने देण्यात येणारा आदर्श शिक्षक पुरस्कार बीड येथील भगवान विद्यालयातील संस्कृत अध्यापक श्री देवीदास पुरुषोत्तमराव डोळे यांना पर्यावरण मंत्री पंकजाताई मुंडे यांच्या हस्ते मराठवाडा मुक्ती संग्राम दिनी हॉटेल यशोदा येथे आयोजित कार्यक्रमात सपत्नीक प्रदान करण्यात आला. यावेळी श्री वसंत मुंडे, श्री संतोष मानुरकर, श्री देशमुख, श्री राम कुलकर्णी, श्री विवेक स्वामी यांची उपस्थिती होती. गत पंचवीस वर्षापासून अविरतपणे संस्कृत अध्यापनासोबतच संस्कारक्षम पिढी घडवणे, कल्पक, कर्तबगार आणि कार्यक्षम नागरिक घडवत सामर्थ्यशाली भारताचा पाया रचण्याची जबाबदारी कुशलतेने डोळेसर हे पार पाडत आहेत. महाराष्ट्र राज्य पत्रकार संघाचे प्रदेशाध्यक्ष श्री वसंतराव मुंडे, बीड जिल्हा अध्यक्ष श्री संतोष मानुरकर व निवड समितीचे अध्यक्ष श्री नितीन क्षीरसागर यांनी शैक्षणिक क्षेत्रातील डोळेसरांच्या कार्याची दखल घेऊन बीड जिल्हा पत्रकार संघाकडून आदर्श शिक्षक पुरस्कार सन्मानासाठी निवड करून सत्याहत्तरव्या मराठवाडा मुक्ती संग्राम दिनी सन्मानपूर्वक श्री डोळेसर यांना सपत्नीक पुरस्कार प्रदान करण्यात आला. बीड जिल्हा पत्रकार संघाच्या वतीने दोन हजार पंचवीस सव्वीस या शैक्षणिक वर्षाकरिता आदर्श अबॅकस टीचर म्हणून निवड करण्यात आलेले श्री अशोक सखाराम घोडके सर यांचा कॅबिनेट मंत्री पंकजाताई मुंडे यांच्या हस्ते दिनांक सतरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस मराठवाडा मुक्ती संग्राम दिनी हॉटेल यशोदीप बीड येथे आयोजित कार्यक्रमात सत्कार करण्यात आला. गत पंचवीस वर्षापासून अविरतपणे अबॅकस अध्यापनासोबतच सुसंस्कारक्षम पिढी घडवणे, कर्तबगार व कार्यक्षम नागरिक घडवत सामर्थ्यशाली भारताचा पाया रचण्याची जबाबदारी कुशलतेने अशोक घोडके सर हे पार पाडत आहेत. त्यांच्या अथक प्रयत्नातून जिल्ह्यातील आणि देशातील तब्बल पाच हजारपेक्षाही जास्त विद्यार्थ्यांनी राष्ट्रीय तसेच आंतरराष्ट्रीय स्पर्धेत यश मिळवले आहे. यावेळी महाराष्ट्र राज्य पत्रकार संघाचे प्रदेशाध्यक्ष श्री वसंत मुंडे, बीड जिल्हा अध्यक्ष श्री संतोष मानुरकर, निवड समिती अध्यक्ष श्री नितीन क्षीरसागर यांची प्रमुख उपस्थिती होती.
आणि याचबरोबर आजचं बातमीपत्र संपलं. उद्या पुन्हा भेटू काही नव्या आणि ताज्या घडामोडींसह. तोपर्यंत पाहत राहा युवा दर्पण लाईव्ह चॅनल. लाईक करा, सबस्क्राईब करा आणि खाली दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करा. तोपर्यंत नमस्कार.